दारव्हा शहरामध्ये उपलब्ध कापूस, तूर, सोयाबीन टोकन यंत्र तुम्ही पाहू शकता. हे टोकन यंत्र आहे. कुठं मिळते तर दारव्हा दारव्यामध्ये नायरा पेट्रोल पंपाच्या पाठीमागं आपलं ऑफिस आहे. Agri Power इथे पहा, तुम्हाला दिसत असेल इमारतीवर ॲग्री पॉवरचं बोर्ड आहे. आर्नी रोडवर आल्यानंतर तुम्हाला हे दिसते. तिथं तुम्ही येऊन हे कलेक्ट घेऊ शकता, विकत घेऊ शकता. याने काय काय होते, कसं होते तुम्हाला डिटेल सांगून देतो. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बारा ते तेरा पिकं आपण याने पेरू शकतो. उडीद, मूग, ज्वारी, बाजरी, मका, त्यानंतर अशा प्रकारचे पिकं आपण पेरू शकतो. सोबतच या दाताची खोली, आता बरेचसे शेतकरी आम्हाला म्हणतात साहेब दाताची खोली जास्त आहे, तर बाजारात तीन इंच खोलीवाली सुद्धा दात म्हणजे तीन इंच खोल दात असणारे सुद्धा मशीन मिळते, परंतु ती मशीन तुम्हाला माहीत आहे जास्त खोल बियाणं पडलं तर निघत नाही. हे आपली जी मशीन आहे हे अडीच इंच खोल मशीन आहे, म्हणजे अडीच इंच जिचा दात खोल जातो फक्त. त्यासोबत याच्यात वेगवेगळे अंतर करता येते. किती अंतर करता येते यामध्ये साडेपाच इंच, साडेसहा इंच, सात, आठ, नऊ, अकरा, तेरा, सोळा, एकवीस, तेहतीस इंच एवढे सारे अंतर आपण याच्यात करू शकतो. या आणि याचे जर तुम्हाला स्पेअर पार्ट लागत असेल, सगळे spare part A to Z spare part आपल्याजवळ याचे उपलब्ध आहे. कुठेही तुम्हाला वेगळं फिरण्याची गरज नाही, कुठेही जाण्याची गरज नाही, काही पार्ट जर खराब झाले तर. आणि याची सं इत्थंभूत माहिती आमचे माणसं तुम्हाला इथे देतात. इथून जर तुम्हाला अंतर जरी कमी जास्त करून न्यायचं असेल तर ते अंतरसुद्धा तुम्हाला इथं करून कमी जास्त करून मिळते. तर हे जर तुम्हाला घ्यायचं असेल तर लिमिटेड स्टॉक राहिलेला आहे. नायरा पेट्रोल पंपाच्या पाठीमागं दारव्हा येथे येऊन त्वरा करा आणि लवकरात लवकर मशीन घेऊन जा, फक्त सहा हजार सातशेला.